नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातच शासकीय योजनांचा लाभ तोही योजनेचं काम न करताच कसा उचलायचा यात तरबेज असणाऱ्यांची संख्या तशी थोडी थोडकी नाही. एका तर यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यातील चोपनगावच्या तरुणाच्या खात्यावरून एवढा व्यवहार 3 महिन्यात झाला आहे की त्याला त्याच्या खिशात तेवढ्या रकमेचे कधी चिल्लर पैसे म्हणजे नाणीसुद्धा आली नसतील असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्या खात्यावरून जवळपास 100 कोटी रुपयांची उलाढाल मार्च ते जुलै मार्च ते जून 2025 अखेर झालेली दिसून आली आहे. एकाच दिवशी 1 कोटी 20 लाखाच्या आसपासचा एवढे पैसे त्याच्या खात्यात आले आणि अर्ध्या तासाच्या आत ते पैसे दुसरीकडे कुठंतरी ट्रान्सफर पण झाले. हा जो तरुण आहे पांढरकवडा तालुक्यातला, त्याचं नाव <clears throat> किरण रमेश राठोड असं आहे. त्याला मयूर राजेश चव्हाण आणि त्याचा मित्र असलेल्या मनोहर राठोडनं तुला रोहयोची कामं मिळवून देतो असं म्हणून त्याच्याकडून कागदपत्र घेतली. त्याच्याबरोबरच आणखी 20 तरुणांचीही कागदपत्र त्यांनी गोळा केली. कालांतराने या मयूर चव्हाणनं किरण राठोड आणि त्याच्या मित्रांची खाती पांढरकवडा येथील बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये काढली.
रोजगाराची आवश्यकता असल्यामुळं किरण राठोड आणि त्याचे मित्र सारखा मयूर चव्हाणच्या माग लकडा लावू लागले आणि तो त्याला तर यांचं काही जॉब कार्ड त्यानं काढलेलं नव्हतं किंवा काही रोहयोसाठी याची नाव नोंदणी केलेली नव्हती. त्यानं त्यांची कागदपत्र बँक खातं काढण्यासाठी वापरलेली होती. ज्यावेळेस संशय किरण राठोडला आला त्यावेळेस तो आणि त्याचा मित्राला आपली खाती बँक ऑफ महाराष्ट्रात आहेत असं कळालं. ते तिथं गेले असता तेथील मॅनेजर असणाऱ्या व्यक्तीनं त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. मग त्यांनी त्यांच्या पांढरकवड्याच्या माजी नगराध्यक्षांच्या कानावर ही घटना घातली. त्यांनी ज्यावेळेस यात लक्ष घातलं त्यावेळेस किरण राठोड याच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या खात्यावर 100 कोटी रुपयापेक्षा जास्त व्यवहार झाल्याचं पुढं त्यांना दिसून आलं. परवा त्यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांनाही किरण राठोड आणि त्याच्या सहकाऱ्यांना माहिती देण्यास सांगितलं. त्यांना त्यांनी ते पोलीस अधीक्षकांकडे घेऊन गेले. पोलीस अधीक्षकांनी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं असून त्यांची लवकरच आपण तक्रार नोंदवत आहोत. त्यापूर्वी आम्ही प्राथमिक तपास पण करत आहोत असं म्हटलं आहे. असं शासकीय योजनांच्या ह्याच्यात हे चालतं. कोणीतरी ज्यांना इतरांच्या कागदपत्राचा आपल्या वेगळ्या कामासाठी उपयोग करायचा असतो त्यावेळेस असं हे घडत असतं. असंच महाराष्ट्रातली जी रोजगार हमी योजना आहे आणि त्या अंतर्गत जी नालाबंडी, त्यानंतर ओढाखोलीकरण आदी अशी कामं चालू असतात, त्यात अशी बोगस खाती अनेक असतात. आता फुलंब्री ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यात काही मस्टर अशी तपासणीत आढळून आली की नाव महिलेचं आणि ओळखपत्र आणि त्या खात्यावर पुरुषाचा फोटो अशी अजब तऱ्हा दिसून आली. याचा अर्थ त्या जी कोणती महिला असेल तिच्या नावावर तिनं काम केलं आहे असं हे खोटंच दाखवून मजुरी आणि त्या सोबत असणारे अन्य सुविधा लाभ उकळायचे असं ती ती मंडळी तिथं करतात असं आता स्पष्ट झालं आहे. इकडं म्हणत्यात तर मैताच्याच नावाचं मस्टर तयार झाल्याची एक दोन नव्हे तर बरीचशी उदाहरणं दिसून आली आहेत. आणि असं शासकीय योजनांवर अगदी बुद्धी लावून डल्ला मारणारे भामटे करत असतात आणि हे महाराष्ट्रात घडत असतं, याची वृत्त येत असतात, हे आपण ऐकत असतो. पण याला आळा कसा बसेल, आळा कसा घालायचा यावर अजून कोणी काही हे केलेलं नाही. काल महाराष्ट्रात सर्वात मोठा उत्सव म्हणून मानली जाणारी आषाढी एकादशीचा महोत्सव होता आणि ह्या आषाढी एकादशीच्या महोत्सवा दिवशी दोन कुटुंबात दुर्दैवी घटना घडल्या आहेत. त्या म्हणजे कुटुंबात कासेगाव तालुका पंढरपूर येथील आसबे कुटुंबातील चौघांनी, त्या तिघांनी विहिरीत उडी मारून आणि एकानं गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली आहे. तर इकडं वाघोली तालुका धाराशिव येथील काका खडके यांनी त्यांच्या मुलानं जो काही गुन्हा केला आहे त्याच्यावर जो बार्शी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे त्या गुन्ह्याच्या ह्याच्यात बार्शी पोलिसांनी काका खडके यांची चौकशी करताना त्यांना जी अपमानास्पद अशी वागणूक दिली आणि त्यांचा हे केला, त्यामुळं व्यथित होऊन काका खडकेंनी आत्महत्या केली आहे. काका खडकेही आदल्या दिवशी पंढरपूरचं दर्शन घेऊन गावाकडं आले लोक ते वाघोलीकर सांगतात. त्यानंतर त्यांनी आपल्या चुलत बंधूशी आपल्या मुलाच्या कर्तृत्वाबद्दल आणि एकूण पोलिसांनी आपल्याबरोबर केलेल्या याबद्दल चर्चाही केली आणि आता मला जगू वाटत नाही असं ते शेवटचं त्यांना म्हणालेच लोक सांगतात. आणि अगदी 6 जुलैच्या म्हणजे एकादशीच्या पहाटेच त्यांनी काका खडकेंनीही शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. काशेगाव येथील आजबे कुटुंबात नवरा बायकोत वाद झाला आणि तो वाद एवढा विकोपाला गेला की त्या पत्नीनं आपल्या ऐश्वर्या या मुलगी आणि कार्तिक या मुलासह गावानजीकच्या विहिरीत उडी घेतली. त्या तिघांच्याही नाकातोंडात पाणी गेल्यामुळं ते बेशुद्ध पडले आणि गतप्राण झाले. ही माहिती श्री श्री आजबेंना कळताच त्यांनीही आपली जीवनयात्रा संपवली. त्यांनी झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची गावात चर्चा झाली. लोकांनी विहिरीकडं आणि आत्महत्या केलेल्या आजबेंच्या मृतदेहाकडे धाव घेतली. Pandarpur Taluka police ठाण्याला त्यांनी माहिती दिली. आषाढी एकादशीच्या बंदोबस्तात दंग असलेल्या पोलिसांना हेही घटना गंभीर असल्यामुळे याकडेही लक्ष द्यावं लागलं. पोलिसांनी कासेगाव येथे येऊन विहिरीतील तिघांचे मृतदेह बाहेर काढले. गळफास घेतलेल्या आजबेंचाही मृतदेह खाली घेतला आणि हे मृतदेह रुग्णालयात शवविच्छेदनास पाठवले आहेत. Pandarpur Police या घटनेचा तपास करत आहेत. हे असं का घडलं आहे? ह्या लोक माणसांच्या मानसिकता एवढ्या का बदलतात? एवढं काय मनाला लागतं की ते आपली अगदी जीवनयात्राच संपवतात? याला अजून तरी उत्तर सापडलेलं नाही. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.